तर शरद पवार हे उद्या बीडच्या मस्साजोगमध्ये जाणार आहेत. मस्साजोग गावामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी पवारांचा हा दौरा महत्त्वाचा आहे. शरद पवार देशमुख कुटुंबियांची यावेळेला भेट घेणार आहेत. मस्साजोग प्रकरणानंतर त्याचे पडसाद हे संपूर्ण राज्यात उमटलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि आता शरद पवार स्वतः तिथे जाणार आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये नाव वारंवार येतंय ते म्हणजे वाल्मिक कराड याचं. वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे, मात्र त्याला पाठीशी घातलं जातंय असा थेट आरोप हा विरोधकांकडनं वारंवार केला गेलेला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी शरद पवार हे मस्साजोगला जाणार आहेत आणि देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत. सध्या या संपूर्ण प्रकरणामध्ये आलेला जो शवविच्छेदन अहवाल आहे तो देखील प्रचंड धक्कादायक होता आणि झालेल्या घटनेवरती संपूर्ण बीड, परळी आणि मस्साजोग हा प्रांत जो आहे तो अशांत आहे, अस्वस्थ आहे अशा स्वरूपाची माहिती ही वारंवार सभागृहातून सुद्धा बीडच्या आमदारांकरवी देण्यात आलेली आहे.